नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तर बघा, लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि प्रभावी महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांच्या अनेक सेवा आणि उपाय करत असतो आणि हा संपूर्ण महिना पवित्र महिना मानला जातो आणि त्यामुळेच हा महिना सुरू होण्याआधीच आपल्याला आपल्या घरामधनं काही वस्तू या बाहेर काढायच्या आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये असणार नाही आणि आपण जे काही या श्रावण महिन्यामध्ये सेवा करू तर त्याचे फळ आपल्याला मिळावे यासाठी आपल्याला श्रावण महिना सुरू होण्याआधी या काही वस्तू आपल्या घरामधून बाहेर काढायच्या आहे. तर त्या कोणत्या वस्तू आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, श्रावण महिना सुरू होण्याआधीच आपल्याला या वस्तू बाहेर काढायच्या आहे. तर येत्या 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि त्याआधीच आपल्याला या वस्तू नकारात्मकता ज्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असते तर या वस्तू आपल्याला घराबाहेर काढायच्या आहे. आणि या वस्तू जर आपल्या घरामध्ये असतील तर आपण जी काही या श्रावण महिन्यामध्ये सेवा करू, व्रत करू तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आपण कितीही सेवा केली तरीही आपल्याला त्याचं फळ मिळत नाही आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे काही फळ आहे तर ते मिळत नाही. तर श्रावण सुरू होण्याआधी 24 जुलैला अमावस्या आलेली आहे आणि 25 तारखेपासून श्रावण हा सुरू होत आहे. तर जमेल तर अमावस्याच्या दिवशी तुमचं संपूर्ण घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि असं पण आपण प्रत्येक अमावस्येला आपलं घर हे स्वच्छ करत असतो. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही तुमचं संपूर्ण घर स्वच्छ केलं तर अतिउत्तम. आणि ज्या काही नकारात्मक वस्तू आहेत तर त्या आपण या दिवशी देखील बाहेर काढायच्या आहेत. तर आपल्या घरामध्ये सर्वच चांगल्या गोष्टी या होत असतात. तर चातुर्मासातील सर्वश्रेष्ठ महिना म्हणजे श्रावण महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये बरेच सेवा, व्रत, वैकल्य आपण करत असतो आणि त्यामुळे या महिन्यामध्ये सकारात्मक ऊर्जा जास्त आपल्या घरामध्ये राहण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यासाठी आपल्याला या वस्तू आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहे. तर आपल्या घरामध्ये ज्या वस्तू असतात त्यांचा आपल्या जीवनावर चांगला आणि वाईट परिणाम हा होत असतो, कारण प्रत्येक वस्तूची त्यामध्ये स्वतःची काहीतरी एक ऊर्जा साठवलेली असते, काहीतरी क्षमता असते आणि मग काहीतरी जर त्यामध्ये नकारात्मकता असेल, काही सकारात्मकता असते आणि त्यामुळेच त्याचा परिणाम हा आपल्या जीवनावर होतो. कारण आपल्या घरातील प्रत्येक गोष्टीचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो आणि त्यामुळेच घरामध्ये काही तुटलेल्या किंवा फुटलेल्या वस्तू असतील तर त्या आपल्याला श्रावण सुरू होण्याआधी घराबाहेर काढायच्या आहे. तर बघा, घरातील एक अशी वस्तू असते की ज्या ठिकाणी आपण आपले सर्व दागदागिने ठेवतो किंवा आपले जे काही पैसे असतील तर ते ठेवत असतो. तर ते आपल्याला जर तुटलेलं असेल तर ते नीट करायचं आहे आणि स्वच्छ देखील करायचं आहे. थोडं का होईना तुम्ही तिथे पैसे किंवा तुमचे जे काही सोनं असेल ते ठेवत असाल तरीही आपल्याला ते साफ करायचं आहे. तुटलेलं असेल तर ते नीट करून घ्यायचं आहे. त्यासोबतच घरामध्ये तुटकी किंवा फुटकी भांडे असतील तर ते देखील आपल्याला घराच्या बाहेर काढायचे आहे किंवा ते व्यवस्थित नीट करून घ्यायचं आहे. तर या वस्तूमुळे देखील आपल्याला हानी पोहोचत असते आणि त्यामुळेच घरामध्ये पैसा येतो पण तो वायफळ खर्च होत असतो. तो कसा खर्च होतो ते देखील आपल्याला कळत नाही. त्यासोबतच देवघरामध्ये जुन्या आणि खंडित किंवा तुटक्या वस्तू, मूर्ती किंवा फोटो असेल तर यामुळे देखील घरातील आर्थिक स्थिती ही खालावते आणि त्यामुळेच देवघरामध्ये ग्रंथ असतील ते फाटलेले असतील तर ते देखील तुम्ही विसर्जित करा आणि नवीन तुम्ही घेऊन येऊ शकता. मूर्त्या असतील फुटलेल्या किंवा फोटो असतील फुटलेले तर ते देखील तुम्ही विसर्जित करा आणि नवीन घेऊन या. त्यासोबतच देवघर तुमचं तुटलेलं असेल तर तो देखील नीट करायचा आहे आणि त्यासोबतच घरामध्ये रद्दी असेल किंवा भंगार असेल तर ते देखील आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढून टाकायचं आहे. ज्या वस्तू आपल्याला लागत नाही, ज्या वस्तूंची आपल्याला गरज नाही तर त्या आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहे किंवा गरिबांना दान करायचे आहे. तसेच आपलं किचन, तर किचनमध्ये अन्नपूर्णा माता ही वास करत असते आणि त्यामुळेच किचनमध्ये जर खराब झालेल्या वस्तू असतील, बुरशी लागलेली काही धान्य असतील, किडलेले धान्य असतील किंवा काही खाण्याचे पदार्थ बुरशी लागलेले असतील तर या सर्व गोष्टी आपल्याला काढून टाकायच्या आहे. त्यानंतर आपले जुने कपडे, तर जे कपडे आपण वापरत नसतील तर ते कपडे चांगले असतील तर ते तुम्ही गरिबांना द्या, पण स्वच्छ धुवून त्यानंतर ते तुम्ही गरिबांना दान करा. आणि जे खराब असतील, खूप खराब असतील तर ते घराच्या बाहेर काढा. त्यानंतर अडगळीच्या वस्तू असतील ज्या आपल्याला लागत नाही, आपण त्या कधीही वापरत नाही, त्या चांगल्या असतील तर त्या कोणाला तरी द्या किंवा त्या घराच्या बाहेर काढा, भंगारामध्ये देऊन टाका. त्यासोबतच आपला मुख्य दरवाजा, तर त्याचा आवाज येत असेल तर तो नीट करा, तुटलेला असेल तर तो देखील नीट करा. तर यामुळे घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते आणि त्यामुळेही देखील आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकट आपल्यावर येत असतात आणि घरामध्ये नकारात्मकता ही यामुळे येत असते. आपलं घर स्वच्छ असेल तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करते आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये ज्या काही अडगळीच्या वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू, तुटलेल्या वस्तू असतील तर त्या देखील आपल्याला या श्रावण महिना सुरू होण्याआधी बाहेर काढायच्या आहे. तसेच आपल्या घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तर ते नीट करा किंवा ते बाहेर काढा, तर याने देखील आपली प्रगती थांबते. तसेच उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा, धनाची दिशा मानली जाते आणि त्यामुळेच या दिशेला जड वस्तू ठेवू नका, या दिशेला कचरा देखील टाकू नका. तसेच अडगळीच्या वस्तू देखील या दिशेला ठेवू नका. तुमचं दुकान असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला उत्तर दिशेला कचरा ठेवायचा नाही किंवा अडगळीच्या वस्तू देखील ठेवायच्या नाही. तसेच घरामध्ये चप्पल बूट असतील जे तुम्ही वापरत नसाल तर ते देखील आपल्याला टाकून द्यायचे आहे. तर याने घरामध्ये दरिद्री येते, घरामध्ये जाळं असेल तर ते देखील आपल्याला काढून टाकायचं आहे. तर या सर्व गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि श्रावण महिना सुरू होण्याआधी या सर्व गोष्टी आपल्याला ज्या नकारात्मकता घरामध्ये पसरवतात तर या वस्तू आपल्याला आपल्या घराबाहेर काढायच्या आहेत.